ओम शांती. आज आहे 20-09-2024 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला बाबांसारखे खुदाई खिदमतगार अर्थात ईश्वरीय सेवाधारी बनायचे आहे. संगमावर बाबा येतात तुम्हा मुलांची खिदमत करण्यासाठी. प्रश्न आहे, हे पुरुषोत्तम संगमयुगच सर्वात सुंदर आणि कल्याणकारी युग आहे, ते कसे? उत्तर आहे, याच वेळी तुम्ही मुले, स्त्री आणि पुरुष दोघेही उत्तम बनता. हे संगमयुग आहेच कलयुगाचा अंत आणि सतयुगाची सुरुवात यांच्यामधला काळ. यावेळीच बाबा तुम्हा मुलांकरिता ईश्वरीय युनिव्हर्सिटी उघडतात, जिथे तुम्ही मनुष्यापासून देवता बनता. अशी युनिव्हर्सिटी साऱ्या कल्पामध्ये कधीच नसते. याच वेळी सर्वांची सद्गती होते. ओम शांती. रुहानी बाबा रुहानी मुलांना बसून समजावून सांगत आहेत. इथे बसल्या बसल्या एकतर तुम्ही बाबांची आठवण करत आहात, कारण ते पतित पावन आहेत. त्यांची आठवण करूनच पावन सतोप्रधान बनण्याचे तुमचे ध्येय आहे. असे नाही, सतो बनण्यापर्यंतच तुमचे ध्येय आहे. सतोप्रधान बनायचे आहे, त्यामुळे बाबांची आठवण देखील जरूर करायची आहे. आणि मग स्वीट होमची अर्थात शांतीधामची सुद्धा आठवण करायची आहे, कारण तिथे जायचे आहे. आणि मग धन संपत्ती देखील पाहिजे, यासाठी आपल्या स्वर्गधामची सुद्धा आठवण करायची आहे, कारण ही प्राप्ती होते. मुले जाणतात आपण बाबांची संतान बनलो आहोत. खरोखर बाबांकडून शिक्षण अर्थात ज्ञान घेऊन आम्ही स्वर्गात जाणार, नंबरवार पुरुषार्थानुसार. बाकी जे काही जीवात्मे आहेत ते शांतिधाममध्ये निघून जातील. घरी तर जरूर जायचे आहे. मुलांना हे देखील माहिती आहे की आता रावण राज्य आहे. याच्याशी तुलना म्हणून सतयुगाला मग रामराज्य असे नाव दिले जाते. दोन कला कमी होतात. यांना सूर्यवंशी आणि त्यांना चंद्रवंशी म्हटले जाते. जसे ख्रिश्चनांचे एकच घराणे चालते, तसेच हे देखील एकच घराणे आहे, परंतु यामध्ये सूर्यवंशी आणि चंद्रवंशी आहेत.
या गोष्टी कोणत्याही शास्त्रांमध्ये नाहीत. बाबा बसून समजावून सांगत आहेत. यालाच ज्ञान अथवा नॉलेज म्हटले जाते. स्वर्ग स्थापन झाला की मग या ज्ञानाची गरज नाही. हे नॉलेज मुलांना पुरुषोत्तम संगम युगावरच शिकवले जाते. तुमच्या सेंटर्सवर किंवा म्युझियममध्ये मोठमोठ्या अक्षरांमध्ये जरूर लिहिलेले असावे की बंधू आणि भगिनींनो, हे पुरुषोत्तम संगमयुग आहे जे एकदाच येते. पुरुषोत्तम संगमयुगाचा अर्थसुद्धा समजत नाहीत, त्यामुळे हे देखील लिहायचे आहे. कलियुगाचा अंत आणि सतयुगाची सुरुवात यांचा संगम. संगमयुग सर्वात सुंदर आणि कल्याणकारी बनते. बाबा देखील म्हणतात, मी पुरुषोत्तम संगमयुगावरच येतो. तर संगमयुगाचा अर्थसुद्धा समजावून सांगितला आहे. वेश्यालयाचा अंत आणि शिवालयाची सुरुवात याला म्हटले जाते पुरुषोत्तम संगमयुग. इथे अर्थात कलियुगामध्ये सर्व आहेत विकारी, तिथे अर्थात सतयुगामध्ये सर्व आहेत निर्विकारी. तर जरूर निर्विकारीला उत्तम म्हणणार ना. पुरुष आणि स्त्री दोघेही उत्तम बनतात, म्हणून नावच आहे पुरुषोत्तम. या सर्व गोष्टी बाबा आणि तुम्हा मुलांशिवाय कोणालाही माहीत नाही की हे संगमयुग आहे. कोणाच्या डोक्यातही येत नाही की पुरुषोत्तम संगमयुग केव्हा असते. आता बाबा आले आहेत, ते मनुष्य सृष्टीचे बीजरूप आहेत. त्यांचीच इतकी महिमा आहे. ते ज्ञानाचा सागर, आनंदाचा सागर आहेत, पतित पावन आहेत, ज्ञानानेच सद्गती करतात. असे तुम्ही कधी म्हणणार नाही की भक्तीने सद्गती होते. ज्ञानाने सद्गती होते आणि सद्गती सतयुगामध्येच आहे. तर जरूर कलियुगाचा अंत आणि सतयुगाची सुरुवात याच्या संगमावर येतील ना. बाबा किती स्पष्ट करून सांगतात. नवीन मुले देखील येतात. हुबेहूब जसे कल्प कल्प आले आहेत आणि येत राहतात. राजधानी अशीच स्थापन होणार आहे. तुम्हा मुलांना माहीत आहे, आम्ही खरे खुरे खुदाई खिदमतगार अर्थात ईश्वरीय सेवाधारी आहोत. फक्त एकाला थोडेच शिकवतील. एक शिकतात, मग यांच्याद्वारे अर्थात ब्रह्मा बाबांद्वारे तुम्ही शिकून दुसऱ्यांना शिकवता. म्हणूनच इथे ही मोठी युनिव्हर्सिटी उघडावी लागते. संपूर्ण दुनियेमध्ये दुसरी कोणतीही युनिव्हर्सिटीच नाही आहे.
दुनियेमध्ये कोणी जाणत सुद्धा नाही की ईश्वरीय युनिव्हर्सिटी देखील असते. आता तुम्ही मुले जाणता की गीतेचे भगवान शिव येऊन ही युनिव्हर्सिटी उघडतात. नवीन दुनियेचे मालक देवी देवता बनवितात. यावेळी आत्मा जी तमोप्रधान बनली आहे, मग तिलाच सतोप्रधान बनायचे आहे. यावेळी सगळेच तमोप्रधान आहेत ना? भले बरेच कुमार पवित्र देखील राहतात, कुमारी सुद्धा पवित्र राहतात, संन्यासी सुद्धा पवित्र राहतात, परंतु आजकाल ती पवित्रता नाही आहे. सुरुवातीला जेव्हा आत्मे येतात तेव्हा ते पवित्र असतात, नंतर मग अपवित्र बनतात. कारण तुम्ही जाणता सतोप्रधान सतो रजो तमोमधून सर्वांना जायचेच आहे. अंतसमयी सर्वच तमोप्रधान बनतात. आता बाबा सन्मुख बसून समजावून सांगत आहेत, हे झाड अर्थात मनुष्य सृष्टीरूपी झाड तमोप्रधान जीर्ण अवस्थेत पोहोचले आहे, अतिशय जुने झाले आहे, तर जरूर याचा विनाश झाला पाहिजे. हे आहे विविध धर्मांचे झाड, म्हणून म्हणतात विराट लीला. किती प्रचंड मोठे बेहदचे झाड आहे. ती तर जड अर्थात भौतिक झाडे असतात. जे बीज पेराल त्याचे झाड उगवते. हे आहे विविध धर्मांची विविधता दाखविणारे चित्र. आहेत सर्व मनुष्यच, परंतु त्यांच्यामध्ये विविधता खूप आहे, म्हणून विराट लीला असे म्हटले जाते. सर्व धर्म कसे नंबरवार येतात हे देखील तुम्ही जाणता. सर्वांनाच जायचे आहे, मग परत यायचे आहे. हा ड्रामा पूर्वनियोजित आहे. आहे देखील चमत्कारिक ड्रामा. चमत्कार हा आहे की इतक्या छोट्याशा आत्म्यामध्ये किंवा परम आत्म्यामध्ये किती पार्ट भरलेला आहे. परम आत्मा मिळून परमात्मा म्हटले जाते. तुम्ही त्यांना बाबा म्हणता, कारण सर्व आत्म्यांचे ते सुप्रीम पिता आहेत ना. मुले जाणतात सारा पार्ट आत्माच बजावते. मनुष्य हे जाणत नाहीत. ते तर म्हणतात आत्मा निर्लेप आहे. वास्तविक हे म्हणणे चुकीचे आहे. हे सुद्धा मोठ्या मोठ्या अक्षरांमध्ये लिहिले पाहिजे की आत्मा निर्लेप नाहीये. आत्माच जेव्हा चांगले अथवा वाईट कर्म करते तेव्हा ती तसेच फळ प्राप्त करते. वाईट संस्कारांमुळे पतित बनते. म्हणूनच तर देवतांसमोर जाऊन त्यांची महिमा गातात. आता तुम्हाला 84 जन्माविषयी माहिती झाले आहे. हे इतर कोणीही मनुष्य जाणत नाहीत. तुम्ही त्यांना 84 जन्म सिद्ध करून सांगता तेव्हा ते म्हणतात, म्हणजे सर्व शास्त्रे खोटी आहेत की काय? कारण त्यांनी हे ऐकले आहे की मनुष्य 84 लाख योनीमध्ये जन्म घेतात. आता बाबा बसून समजावून सांगत आहेत. वास्तविक सर्व शास्त्रमयी शिरोमणी आहेच एक गीता. बाबा आता आम्हाला राजयोग शिकवत आहेत, जो 5000 वर्षांपूर्वी शिकवला होता. तुम्ही जाणता आपण पवित्र होतो, पवित्र गृहस्थ धर्म होता. आता याला धर्म म्हणता येणार नाही. अधर्मी बनले आहेत, अर्थात विकारी बनले आहेत. तुम्हा मुलांना हा खेळ समजला आहे. हा बेहदचा ड्रामा आहे जो दर 5000 वर्षांनी रिपीट होत असतो. लाखो वर्षांची गोष्ट तर कोणी समजू देखील शकणार नाही. ही तर जशी कालचीच गोष्ट आहे. तुम्ही शिवालयामध्ये होता, आज वेश्यालयामध्ये आहात आणि उद्या पुन्हा शिवालयामध्ये असाल. सतयुगाला म्हटले जाते शिवालय, त्रेताला सेमी म्हटले जाते. इतकी वर्ष तिथे राहणार, पुनर्जन्मामध्ये तर यायचेच आहे. याला अर्थात कलियुगाला म्हटले जाते रावण राज्य. तुम्ही अर्धा कल्प पतित बनलात. आता बाबा म्हणतात, गृहस्थ व्यवहारामध्ये राहून कमलपुष्प समान पवित्र बना. कुमार आणि कुमारी तर आहेतच पवित्र. त्यांना मग सांगितले जाते, अशा गृहस्थींमध्ये पुन्हा जायचे नाही, ज्यामुळे पुन्हा पवित्र होण्यासाठी पुरुषार्थ करावा लागेल. भगवानुवाच आहे की पावन बना, तर बेहदच्या बाबांचे मानावे लागेल ना. तुम्ही गृहस्थ व्यवहारामध्ये राहून कमलपुष्प समान राहू शकता. मग मुलांना पतित बनण्याची सवय का लावता? जेव्हा बाबा 21 जन्मांसाठी पतित होण्यापासून वाचवत आहेत, यासाठी लोक लाज कुळाची मर्यादा सुद्धा सोडावी लागेल. ही आहे बेहदची गोष्ट. सर्व धर्मांमध्ये कुमार तर खूप असतात, परंतु सुरक्षित राहणे जरा मुश्किल असते. तरी देखील रावण राज्यामध्ये पवित्र राहतात ना. विदेशामध्ये देखील बरेच लोक लग्न करत नाहीत, नंतर मग शेवटी कंपॅनियनशिपसाठी अर्थात सोबतीसाठी करतात.
विकारी दृष्टिकोनातून करत नाहीत. असे देखील दुनियेमध्ये बरेच आहेत. आपली पूर्ण काळजी घेतात. मग मृत्यूसमयी त्याला अर्थात कंपॅनियनला थोडेफार देऊन जातात. काही धर्माऊ म्हणून देतात, ट्रस्ट बनवून जातात. विदेशामध्ये देखील खूप मोठे मोठे ट्रस्ट असतात जे मग इथे अर्थात भारतामध्ये सुद्धा मदत करतात. इथे असा कोणता ट्रस्ट नसणार जो विदेशामध्ये कोणाला मदत करेल. इथे तर गरीब लोक आहेत, ते काय मदत करणार? तिथे तर त्यांच्याकडे पुष्कळ पैसा आहे. भारत तर गरीब आहे ना. भारतवासियांची काय हालत आहे. भारत किती सिरताज अर्थात वैभवशाली होता. कालचीच तर गोष्ट आहे. स्वतः देखील म्हणतात 3000 वर्षांपूर्वी स्वर्ग होता. बाबाच बनवतात. तुम्ही जाणता बाबा कसे वरून खाली पतितांना पावन बनविण्यासाठी येतात. ते आहेतच ज्ञानाचे सागर, पतित पावन, सर्वांचे सद्गतीदाता अर्थात सर्वांना पावन बनविणारे. तुम्ही मुले जाणता, माझी महिमा तर सर्वजण गातात. मी या पतित दुनियेमध्येच येतो तुम्हाला पावन बनविण्यासाठी. तुम्ही पावन बनता, मग सर्वप्रथम पावन दुनियेमध्ये येता, खूप सुख उपभोगता आणि नंतर मग रावण राज्यामध्ये खाली कोसळता अर्थात अधोगती होते. भले गातात तर खरे की परमपिता परमात्मा ज्ञानाचा सागर, शांतीचा सागर, पतित पावन आहेत, परंतु पावन बनविण्यासाठी केव्हा येणार हे कोणीही जाणत नाही. बाबा म्हणतात, तुम्ही माझी महिमा करताना आता मी आलो आहे, तुम्हाला माझा परिचय करून देत आहे. मी दर 5000 वर्षांनंतर या पुरुषोत्तम संगम युगावर येतो. कसा येतो ते देखील समजावून सांगतो. चित्रसुद्धा आहे. ब्रह्मा काही सूक्ष्मवतनमध्ये नसतो. ब्रह्मा इथे आहे आणि ब्राह्मणसुद्धा इथेच आहेत, ज्यांना ग्रेट ग्रेट ग्रँडफादर म्हटले जाते, ज्यांची मग वंशावळ बनते. मनुष्य सृष्टीची वंशावळ तर प्रजापिता ब्रह्मापासूनच सुरू होणार ना. प्रजापिता आहेत तर जरूर त्यांची प्रजा असणार. कुखवंशावळी तर असू शकणार नाही. जरूर ॲडॉप्टेड अर्थात दत्तक असणार.
ग्रेट ग्रेट ग्रँडफादर आहेत तर जरूर दत्तक घेतले असणार. तुम्ही सर्व दत्तक मुले आहात. आता तुम्ही ब्राह्मण बनले आहात, मग तुम्हाला देवता बनायचे आहे. शूद्रापासून ब्राह्मण, मग ब्राह्मणापासून देवता. हा बाजोलीचा खेळ अर्थात कोलांट्या उड्यांचा खेळ आहे. विराट रूपाचे चित्रसुद्धा आहे ना. तिथून अर्थात शांतीधाममधून इथे सर्वांना जरूर यायचे आहे. जेव्हा सर्वजण येतात तेव्हा मग क्रिएटर अर्थात रचयिता बाबा देखील येतात. ते क्रिएटर डायरेक्टर आहेत, अभिनयसुद्धा करतात. बाबा म्हणतात, हे आत्म्यांनो, तुम्ही मला ओळखता? तुम्ही सर्व आत्मे माझी संतान आहात ना? तुम्ही सुरुवातीला सतयुगामध्ये शरीरधारी बनून किती सुंदर सुखाचा पाठ बजावला. मग 84 जन्मानंतर तुम्ही किती दुःखात बुडून गेला आहात. ड्रामाचे क्रिएटर, डायरेक्टर, प्रोड्युसर असतात ना. हा आहे बेहदचा ड्रामा. बेहदच्या ड्रामाला कोणीही जाणत नाही. भक्ती मार्गामध्ये अशा काही विचित्र गोष्टी सांगतात की मनुष्यांच्या बुद्धीमध्ये त्याच पक्क्या झाल्या आहेत. आता बाबा म्हणतात, गोड गोड मुलांनो, ही सर्व भक्ती मार्गाची शास्त्रे आहेत. भक्ती मार्गाची भरपूर सामग्री आहे. जसे बीजाची सामग्री झाड आहे. एवढ्या छोट्याशा बीजापासून झाड किती विस्तीर्ण होत जाते. भक्तीचा देखील इतकाच विस्तार आहे. ज्ञान तर बीज आहे, त्याला कोणत्याही सामग्रीची आवश्यकता नसते. बाबा म्हणतात, स्वतःला आत्मा समजून बाबांची आठवण करा. इतर कोणतीही व्रत वैकल्ये करायची नाही आहेत. हे सर्व बंद होते. तुम्हाला सद्गती मिळेल, मग कुठल्याही गोष्टीची आवश्यकता नाही. तुम्हीच पुष्कळ भक्ती केली आहे, त्याचेच फळ तुम्हाला देण्यासाठी आलो आहे. देवता शिवालयामध्ये होते ना, म्हणूनच तर मंदिरांमध्ये जाऊन त्यांची महिमा गातात. आता बाबा समजावून सांगत आहेत, गोड गोड मुलांनो, मी 5000 वर्षांपूर्वी सुद्धा तुम्हाला समजावून सांगितले होते की स्वतःला आत्मा समजा. देहाचे सर्व संबंध सोडून मज एका पित्याची आठवण करा, तर योग अग्नीने तुमची सर्व पापे भस्म होतील. बाबा आता जे काही सांगत आहेत कल्पकल्प सांगत आले आहेत. गीतेमध्ये देखील काही काही शब्द चांगले आहेत. मनमनाभव अर्थात माझी आठवण करा.
शिवबाबा म्हणतात, मी इथे आलो आहे, कोणाच्या तनामध्ये येतो ते सुद्धा सांगतो. ब्रह्माद्वारा सर्व वेदशास्त्रांचे सार तुम्हाला ऐकवतो. चित्रसुद्धा दाखवतात, परंतु अर्थ समजत नाहीत. आता तुम्हाला समजते शिवबाबा कसे ब्रह्मातनाद्वारे सर्व शास्त्र इत्यादींचे सार ऐकवतात. 84 जन्माच्या ड्रामाचे रहस्य देखील तुम्हाला समजावून सांगतात. यांच्याच अर्थात ब्रह्मा बाबांच्याच अनेक जन्मांच्या शेवटी मी येतो. हेच मग पहिल्या नंबरचे प्रिन्स बनतात आणि मग 84 जन्मांमध्ये येतात. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षांनंतर भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला पॉइंट आहे, या रावण राज्यामध्ये राहत असताना पतित लोकलाज कुळाच्या मर्यादेला सोडून बेहदच्या बाबांचेच ऐकायचे आहे. गृहस्थ व्यवहारामध्ये कमलपुष्प समान राहायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, या विविध विराट लीला व्यवस्थित समजून घ्यायच्या आहेत. यामध्ये पाठ बजावणारी आत्मा निर्लेप नाही. चांगले वाईट कर्म आत्माच करते आणि त्याचे फळ प्राप्त करते. या रहस्याला जाणून श्रेष्ठ कर्म करायची आहेत. आजचे वरदान आहे, बाबांच्या संस्कारांना आपले ओरिजिनल संस्कार बनविणारे शुभभावना शुभकामनाधारी भव. बाबांच्या संस्कारांना आपले ओरिजिनल संस्कार बनविणारे शुभभावना शुभकामनाधारी भव. स्पष्टीकरण आहे, अजूनही कित्येक मुलांमध्ये फीलिंगचे अर्थात संवेदनशीलतेचे, दुसऱ्यांना टाळण्याचे, परचिंतन करण्याचे किंवा ऐकण्याचे वेगवेगळे संस्कार आहेत, ज्यासाठी ते म्हणतात की काय करणार, हे माझे संस्कार आहेत. हा माझे शब्दच पुरुषार्थाला कमजोर बनवतो. ही रावणाची वस्तू आहे, माझी नाही. परंतु जे बाबांचे संस्कार आहेत तेच ब्राह्मणांचे ओरिजिनल संस्कार आहेत आणि ते संस्कार आहेत विश्वकल्याणकारी, शुभचिंतनधारी, सर्वांप्रती शुभभावना शुभकामनाधारी. स्लोगन आहे, ज्यांच्यामध्ये समर्थी अर्थात सामर्थ्य आहे ते सर्व शक्तींच्या खजिन्याचे अधिकारी आहेत.
ज्यांच्यामध्ये समर्थी अर्थात सामर्थ्य आहे ते सर्व शक्तींच्या खजिन्याचे अधिकारी आहेत. अच्छा, ओम शांती.
नवनवीन मराठी व्हिडिओज प्राप्त करण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi Godlywood चॅनलला.